काही मुलं सोशली uncomfortable का असतात? बऱ्याच वेळा पालक आमच्याकडे मुलांना घेऊन येतात आणि ते सांगतात की मुलं इतरांमध्ये मिसळत नाहीत, बोलत नाहीत, आपल्या मनातलं काही सांगत नाहीत. काही मुलं अशी असतात की ज्यांना आपलं मत मांडायला समाजामध्ये, शाळेमध्ये, नातेवाईकांशी या सगळ्यांशी बोलायला त्यांना भीती वाटते, ते घाबरतात. मग ते घरातच एकटे राहतात, एकट्याने राहणं पसंत करतात, कुठल्याही कार्यक्रमाला त्यांना जायचं नसतं, कुठेही बाहेर यायला ते उत्सुक नसतात, इतरांमध्ये मिसळत नाहीत. आपल्यालासुद्धा जाणवत असतं की आपल्या मुलामध्ये आत्मविश्वास कमी आहे. मग अशा वेळेला पालक काय प्रयत्न करतात की जास्तीत जास्त त्या मुलाला संधी देण्याचा प्रयत्न करतात किंवा त्याला मुद्दाम पुश करतात, ढकलतात की नाही बोल बोल बोल. मग ते मूल आणखी आणखी आक्रसत जातं. खरं म्हणजे हा जो आत्मविश्वास कमी पडतो आहे मुलांचा, तो कसा वाढवता येईल त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपल्याला मुलांचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांना कोणकोणत्या गोष्टींची तुला भीती वाटते आहे त्या गोष्टींची यादी कर आणि ती यादी करताना सगळ्यात जास्त भीती कोणत्या गोष्टीची वाटते ती एक नंबरवर येऊ दे. एकदा का ही भीतीची यादी तयार झाली की मग त्या भीतीला स्वतःला एक्सपोज करणं, याचा अर्थ स्वतःचा कम्फर्ट झोन सोडणं. ज्या ठिकाणी मला खूप सुरक्षित वाटतंय, जिथे मी अतिशय कम्फर्टेबल आहे, अशा एका क्षेत्रातून मला स्वतःला बाहेर पडायचं आहे. याकरता ज्याला आपण असं म्हणतो की ज्या गोष्टीची भीती वाटते ना त्या गोष्टीला सामोरं जायचं आहे. उदाहरणार्थ काही मुलांना असं वाटतं की स्टेजवर कोणीतरी छान गाणं म्हटलं आहे, कुणीतरी छान भाषण केलं आहे तर मी टाळ्या वाजवेन. पण टाळ्या वाजवण्यात काहीही त्याला त्रास होत नाही आहे, स्टेजवर जाऊन बोलायला त्रास होतो. तर आपण मुलाला असं सांगायचं आहे की तू काहीही झालं तरी स्टेजवर जायचंच आहे, भले 2 किंवा 4च वाक्य बोललास तरी चालेल. या मुलांना भीती पण वाटत असते. भीती कशाची वाटते की आपल्याला कोणीतरी जज करेल, आपण काही चुकीचं बोललो तर आपली इमेज खराब होईल, लोक आपल्याला हसतील, आपली चेष्टा टिंगल टवाळी होईल, कुचेष्टा केली जाईल. पण जर तुमची मुलं फोनवर बोलायला किंवा इतर लोकांमध्ये जाऊन बोलायला घाबरत असतील तर हाही कम्फर्ट झोन त्यांना तोडायला लावायचा आणि त्यांना असं सांगायचं की ठीक आहे, हरकत नाही, फक्त 2 वाक्य तुला बोलायची. आणि आपल्याला ॲक्च्युली त्याला त्याच्या कम्फर्ट झोनमधनं पुढे ढकलावं लागणार आहे. एखाद्या फंक्शनमध्ये कुठेतरी डान्स चालू आहे, इतर सगळेजण नाचतायत, डान्स फ्लोअरवर जात आहेत, आपल्या मुलाला मात्र लाज वाटते, असं वाटतं की आपल्याला डान्स येत नाही आहे, तिथे गेलो काही वेडंवाकडं नाचलो तर लोक तर अक्षरशः आपली अब्रूच घालवतील किंवा आपल्याला खूप हसतील.
अशा वेळा आपण मुलाला सांगायचं की जा, खुशाल जा, हातपाय हलव, कुठल्याही प्रकारची तुला जी काही ॲक्शन करायची असेल, जी स्टेप घ्यायची असेल ती शेजारच्या माणसाची बघून केलीस तरी चालेल. म्हणजे याला आपण असं म्हणूया की आईस ब्रेकिंग. ही सुरुवातीची जी भीती आहे ना मुलांच्या मनातली, ती आपल्याला काढायची असेल तर ॲक्च्युली आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रसंगानुसार त्यांना त्या प्रसंगामध्ये पहिलं पाऊल टाकण्यासाठी आपल्याला खूप मदत करावी लागणार आहे. काही मुलांना सकाळी उठायचं म्हणजे संकटच वाटतं, पण मग तोडायचाच आहे तो तुझा कम्फर्ट झोन. सकाळी उठेपर्यंत थोडासा कंटाळा येतो, सगळ्यांनाच येतो, पण एकदा का शरीराला गती मिळाली की आपोआप सगळा दिवस छान सुरू होतो. मग 5 सूर्यनमस्काराने तुला सुरुवात करायची, फक्त 5. 5च्या जागी 3 होतील, 3च्या जागी 1 होईल, पण सुरुवात करायचीच आहे. तेव्हा लक्षात ठेवा पालकांनो, मुलांना हे सांगा की जर तुम्हाला एखादी गोष्ट करायला भीती वाटते, तुम्ही घाबरता आहात, तुम्हाला लाज वाटते, तर हाच एक अडथळा आहे जो तुम्हाला पार करायचा आहे. तीच एक साखळी आहे जी तुम्हाला तोडायची आहे. त्याच्यासाठी हिंमत दाखवायची आहे, प्रयत्न करायचा आहे. तुमचा आत्मविश्वास आपोआपच तुम्हाला मदत करेल. धन्यवाद.